आहात जोपर्यंत तुमचं लग्न होत नाही तोपर्यंत काळ सुखाचा आहे. नंतर जे लग्न झाल्यानंतर ज्याच्याबरोबर संसार करणार आहात त्याच्याबरोबर उभं आयुष्य काढायचं आहे, मरेपर्यंत ज्याच्याबरोबर संसार करायचा आहे तो निवडताना दहा वेळा विचार करा. ही आपली हिंदू संस्कृती आहे, आहे की नाही? पाश्चिमात्य संस्कृती नाही की आज लग्न केलं पुढच्या महिन्यात मोडलं. अहं. त्यामुळे दहा वेळा विचार करा मुलींनो. आणि ही प्रेम आहे किंवा मन आहे आपला, एवढा हक्क नाही कुणाला पण बहाल करा, असा निवडा ना. कारण का तुम्हाला सांगतो बघा, अर्धी पोरं ही बिना लग्नाची वसाडी राहणार आहेत. का तर देशात मुलांच्या संख्येपेक्षा मुलींची संख्या कमी आहे. तुम्ही जरी शिकली नाही तरी तुम्हाला उच्च शिक्षित मोठा म्हणतात ना श्रीमंत माणूस लग्न करील. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमची किंमत ओळखायला शिका. आणि म्हणून या ठिकाणी गीत घेतोय. हम्म, घडीभराच्या प्रेमासाठी जाते विसरून सार नात, घडीभराच्या प्रेमासाठी जाते विसरून सार नात, आणती पाणी आई बाप नाही कशी ही पोरीची जात, आणती पाणी आई बाप नाही कशी ही पोरीची जात.
आणती पाणी आई बापा नाही कशी ही पोरीची जात, आणती पाणी आई बापा नाही कशी ही पोरीची जात.
लाडा कौतुकाने बघा वाढविता ही पोर,
वाढविताई पोर, वाढविताई पोर,
क्षणी लागून जाते बघा आपल्या जीवाला घोर,
आपल्या जीवाला घोर, आपल्या जीवाला घोर.
आई बापाला आई बापाची सोडून साथ दुसऱ्याचही धरते हात, आणती पाणी आई बापा नाही कशी ही पोरीची जात, आणती पाणी आई बापा नाही कशी ही पोरीची जात.
आणती पाणी आई बापा नाही कशी ही पोरीची जात.